devendra fadanvis हे आज महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर फडणवीस सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. 230 जागा महायुतीने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जिंकल्या आहेत, तर भाजप पक्षाला तब्बल 132 जागांवर विजय मिळाला आहे. त्यामुळे भाजपच्या या यशात देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा वाटा आहे. अशातच आज मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. मात्र या दरम्यान राजकारण्यांचा पगार जाणून घेण्यासाठी लोकांमध्ये चांगलाच उत्साह पाहायला मिळत आहे. विशेषतः आपल्या राज्यातील मुख्यमंत्र्यांचा पगार किती आहे असा प्रश्न अनेक नागरिकांना पडला आहे. तर आज आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किती पगार असतो तसेच इतर कोणत्या सरकारी सुविधा मिळतात हे सविस्तर जाणून घेऊयात. maharashtra मंत्र्यांचे वेतन आणि भत्ते अधिनियम 1956 नुसार मुख्यमंत्र्यांसह महाराष्ट्रातील मंत्र्यांना maharashtra सरकारच्या मुख्य सचिवांना मान्य असलेल्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या समतुल्य आणि वेळोवेळी सुधारित केल्यानुसार दिले जाते. तसेच प्रत्येक मंत्री आणि राज्यमंत्र्यांना भाडे न भरता मुंबईतील सुसज्ज निवासस्थानाचा वापर कार्यालयाच्या कार्यकाळात आणि त्यानंतर लगेचच 15 दिवसांच्या कालावधीसाठी करता येत असतो. त्यामुळे राज्याचा कारभार चालवण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्र्यांना वेतन मिळत असते. यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना 3,40,000 रुपये वेतन मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्र्यांना 2016 पर्यंत 2,25,000 वेतन मुख्यमंत्र्यांना मिळत होतं. मात्र यामध्ये आता बदल करण्यात आला आहे. तसेच याशिवाय मुख्यमंत्र्यांना इतर सरकारी सोयीसुविधांचा देखील लाभ मिळत असतो. यामध्ये मुख्यमंत्र्यांना राहण्यासाठी सोयीसुविधांयुक्त बंगला दिला जातो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगला दिला जातो. या आधीच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी याच बंगल्यात वास्तव्य केलं आहे. यासोबतच त्यांना गाडी देखील दिली जाते. तसेच मुख्यमंत्र्यांना सरकारी संरक्षण, फोन, वीज आणि प्रवासाच्या सुविधा देखील दिल्या जातात. यासोबतच तसेच प्रत्येक आमदाराला आपापल्या मतदारसंघातील लोककल्याणकारी कामांसाठी स्वतंत्र निधीही मिळतो, जो समाजसेवेसाठी खर्च करण्याचे त्यांना स्वातंत्र्य दिले जाते. महाराष्ट्रातील आमदारांना महिन्याला 2.32 लाख रुपये पगार दिला जातो. यानुसार आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देशातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांपैकी एक असल्याचं दिसून येत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.